पोलीस मुख्यालय येथे शहीद स्मारकासह अंतर्गत रस्ते कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांचे हस्ते संपन्न. धुळे शहरातील पोलीस मुख्यालय येथे शहीद स्मारकासह अंतर्गत रस्त्यांची कामे, प्रवेशद्वार आदी कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. इतर प्रशासनिक सेवावरील भांडवली खर्च व महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माणसाठी बांधकाम करणे या अंतर्गत सुमारे 4 कोटी 41 लाख रुपये मंजूर करून कामाचे शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आज करण्यात आले. धुळे शहरातील संपूर्ण विकास व्हावा म्हणून आमदार फारुख शाह यांचे प्रयत्न असून शहरातील प्रत्येक घटकाला न्याय मिळावा व विकास व्हावा म्हणून शासनाकडून करोडो रुपयांचा निधी आणण्याचे काम आमदार फारुख शाह यांनी केले आहे. त्यानंतर पोलीस बांधवांसाठी सुद्धा आमदार फारुख शाह यांनी शासनाकडून 4 कोटी 41 लाख रुपयाचा निधी आणला आहे. यात पोलीस मुख्यालय प्रवेशद्वार बांधणे, तसेच पोलीस मुख्यालय कवानेत मैदान बैठक व्यवस्थेचे बांधकाम करणे, मैदानात ध्वजस्तंभ उभारणे व त्याचे बांधकाम करणे व पोलीस मुख्यालय परिसरात शहीद स्मारकाचे सुशोभीकरणासह लँडस्केप बगीचा आवार भिंतीस बांधकाम करणे, तसेच पोलीस मुख्यालयातील मल्टीपर्पज हॉलचे नूतनीकरण करणे व पोलीस मुख्यालयातील व परिसरातील अंतर्गत रस्त्यांची सुधारणा करणे या बाबींसाठी हा निधी वापरला जाणार आहे. यासाठी पोलीस बॉईज यांनी आमदार फारुख शाह यांना निवेदन देऊन मागणी केली होती. त्या अनुषंगाने आमदार फारुख शाह यांनी तात्काळ याची दखल घेत शासनाकडे व गृहविभागाकडे या कामासाठी पाठपुरावा करून निधी आणलेला आहे. तसेच आमदार फारुख शाह यांनी धुळे जिल्ह्यातील पोलीस बांधवांसाठी स्वतःचे घर व्हावे म्हणून प्रस्ताव सादर केलेले असून ते सुद्धा लवकरच मंजूर होण्याची शक्यता आहे. या कामासाठी धुळे जिल्हा पोलीस कर्मचारी, पोलीस बॉईज तर्फे आमदार फारुख शाह यांचे आभार मानण्यात आलेले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
पोलीस मुख्यालयात विविध विकास कामांचे उद्घाटन माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आपण बघितलं असेल, आम्ही शहरात प्रत्येक घटकाला सोबत घेऊन आणि फक्त विकास हाच एक ध्यास ठेवून सर्वांगीण शहराचा विकास करतो आहोत. आणि ह्या पोलीस मुख्यालयात जे काही समस्या होती, त्यासाठी आमचे पोलीस बॉईज ग्रुपचे कार्यकर्ते आणि अधिकारी, त्यात आमचे बॉबी पवार आणि त्यांचे मित्र माझ्याकडे येऊन त्यांनी विविध समस्या मांडलेली होती आणि त्यासाठी मी वर्षभरापासून त्याचा पाठपुरावा करत होतो आणि त्यासाठी मी 6 कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहे. त्यात आम्ही एक शहीद स्मारक उभारणार आहोत आणि जे पोलीस मुख्यालयाचं जे प्रमुख प्रवेशद्वार आहे त्याच्या सुशोभीकरण, तसेच जे हॉल आहे त्याच्या नूतनीकरण आणि येथील कॉन्क्रीट रस्ते आणि गटार वगैरे आम्ही विविध विकास काम यासाठी करणार आहोत. यावेळेस माझ्यासोबत आमचे सलीम शेठ, निजामदादा सय्यद, तसेच फैसल अन्सारी, प्यारेलालभाई पिंजारी, महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, फातिमा मॅडम, मलायका मॅडम आणि असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.